आपण शिवलेलं ब्लाऊज हे एकदम परफेक्ट बसलेलं असतं, फक्त थोडंसं मुंड्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल त्याला तर कस्टमर आपल्याकडे ते ब्लाऊज घेऊन येतात आणि आपल्या अंगावरती फेकून मारतात आणि सांगतात की हे ब्लाऊज पूर्णपणे बिघडलेलं आहे. ज्यावेळेस आपण त्यांना सांगतो की हे मला अगोदर घालून दाखवा, मग त्यानंतर मी त्याचा काय प्रॉब्लेम आहे ते बघते, तर त्यावेळेस ते घातल्यानंतर तिथला अगदी छोटासा प्रॉब्लेम असतो, फक्त आर्महोलचा. काही कस्टमर असे असतात की त्यांना ब्लाऊजबद्दल काहीच माहीत नसतं, फक्त घालायचे म्हणून घालतात आणि थोडंसं जरी त्यांचं इकडे तिकडे झालं की डायरेक्ट ते आपल्याला असं सांगतात की तुमचं जे स्टिच केलेलं ब्लाऊज होतं माझं ते तुम्ही पूर्णपणे बिघडून टाकलेलं आहे. तुमच्या बाबतीतही असं होतंय का? होत असेल तर कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे की हो, आमचंही असं झालेलं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्महोलच्या समस्या कोणत्या असतात, त्याची कारणं काय आहेत आणि त्याचे उपाय काय असणार आहेत हे शिकणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे स्किप न करता. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मैत्रिणींनो, आर्महोलच्या समस्या आहेत, त्याचे जे कारणं आहेत बघा, आर्महोल खराब का होतं त्याचे कारण मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये सगळ्यात अगोदर तर आहे, आर्महोल जर आपलं टाईट होत असेल तर ब्लाऊज बिघडतो. ठीक आहे, आर्महोल टाईट होणे किंवा आर्महोल एकदम सैल होणे, एकदमच सैल झाला असला तर त्यामुळे पण आपलं ब्लाऊज बिघडतं. आर्महोलमध्ये जर चुन्या येत असतील, चुन्या इथे येतात बघा ब्लाऊजमध्ये, जेव्हा पण इथे रिंकल्स येतात तर त्यामुळे पण आपलं ब्लाऊज खराब दिसत असतं. तर बघा, सगळ्यात पहिले तर आहे आर्महोल जर टाईट होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे. आर्महोल जर टाईट होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथली शिलाई जी आहे ती खोलून घ्यायची आहे, स्लीव्ज बाजूला करायची आहे, ब्लाऊज जे आहे ते बाजूला करायचं आहे आणि जिथे आपलं स्लीव्ज आपण अटॅच करतो आर्महोलला तर तो आर्महोल जो आहे तो अर्धा इंच एक्स्ट्रा कट करायचा आहे, म्हणजे तुमचा आर्महोल परफेक्ट व्यवस्थित बसेल. आणि दुसरं म्हणजे जर तुमचा आर्महोल सैल झाला असेल तर त्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती उपाय मी सांगणार आहे. आता बघा, आर्महोल जर सैल झाला तर त्यामुळे काय होतं, इथे रिंकल्स यायला लागतात, इथे जे आहे इथे चुन्या पडत असतात. कधी कधी काय होतं, पाठीमागचा आर्महोल एकदम व्यवस्थित बसतो आणि पुढचा जो आर्महोल आहे तिथे आपल्याला चुन्या पडायला लागतात. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे ते बघा. armhole cutting करताना जे काय माप आपलं असणार आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं असेल किंवा तुमच्याकडनं जास्त कपडा कटिंग केला गेला असेल तर त्यामुळे ही समस्या तुम्हाला होऊ शकते. तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, शिलाई जी आहे ती रेग्युलरपेक्षा पाव इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायची आहे, म्हणजे ते तिथे टाईट होऊन जातं, शिलाईमुळे तिथे टाईट होऊन जातं आणि त्यामुळे आपला जो ब्लाऊज आहे किंवा आपलं जे आर्महोल आहे ते एकदम परफेक्ट बसतं.
तर आता तिसरं कारण घेऊयात. तर तिसरं कारण आहे हात वर उचलल्यानंतर आपला ब्लाऊज वरती सरकतो. त्याचं कारण काय आहे? कारण की तुम्ही आर्महोलचा जो शेप आहे तो व्यवस्थित कटिंग केलेला नाहीये. तो जर व्यवस्थित कटिंग केलेला असला, बघा आर्महोलचा शेप आणि ब्लाऊज वर जाणं हा एक याची खूप सांगड असते. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे. आपला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. यामध्ये मी तुम्हाला आर्महोल कसं कटिंग करायचं आहे ते पण दाखवणार आहे. पुढे या अगोदर आपण त्याची कारणे आणि उपाय बघणार आहोत. ठीक आहे. तर बघा, जर हात वर केले तर आपलं ब्लाऊज जे आहे ते वरती सरकतं. त्याचं कारण आहे तुम्ही आर्महोल जो आहे तो व्यवस्थित कट केलेला नाहीये. प्रत्येक छातीच्या मापानुसार आपल्याला ब्लाऊजचं जे आर्महोल आहे ते कटिंग करायचं असतं. ठीक आहे. यामध्ये आपल्याला सगळ्यात अगोदर ड्राफ्टिंग कटिंग करणं महत्त्वाचं आहे. जेव्हा पण आपण ब्लाऊज स्टिचिंग करणार आहोत अगोदर आपल्याला व्यवस्थित असं पॅटर्न काढायचं आहे. जसं पॅटर्न आहे त्याच हिशोबाने आपल्याला कटिंग पण करायचं आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर चौथं कारण आहे आर्महोल बिघडण्याचं, म्हणजे आर्महोलचे जे काही समस्या आहेत त्यातलं चौथं कारण आहे ब्लाऊजच्या आर्महोल जवळ घट्टपणा जाणवणे. बघा, ब्लाऊज जेव्हा पण आपण असा हात वरत करतो तर इथे जे आहे इथे घट्टपणा जाणवतो, तर त्याच्यामुळे पण हे पण एक कारण असतं आपलं आर्महोल बिघडण्याचं. तर त्याच्यासाठी आपल्याला ब्लाऊजला स्लीव्ह जॉईन करताना आपण व्यवस्थित स्लीव्ह जॉईन केलेली नसते, त्यामुळे आपल्याला ही समस्या होऊ शकते. आणि नाहीतर मग काय होतं, व्यवस्थित त्या जागेवरती आपली शिवण येत नाही, शिलाई येत नाही. अर्धा इंचाचं आपल्याला मार्जिन घ्यायचं असतं, तिथे आपलं 0.75 इंचाचं मार्जिन होऊन जातं, त्यामुळे पण आपल्याला ही समस्या येत असते. उपाय काय असणार आहे, आर्महोल जे आहे ते आपल्याला एकदम व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे. तर चला, आर्महोलचं कटिंग आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे ते मी तुम्हाला आता प्रॅक्टिकली पेपरवरती करून दाखवणार आहे. तर बघा, इथे मी पेपर घेतलेला आहे आणि ह्या पेपरवरती मी तुम्हाला आर्महोलचं माप कसं घ्यायचं आहे आणि शेप कसा द्यायचा आहे ते दाखवणार आहे. तर इथे आपण घेणार आहोत 36 साईजचं माप. ठीक आहे, 36 साईजचे चेस्टचं माप मी इथे घेणार आहे. इथे मी अगोदर उंची टाकून घेणार आहे. तर उंची आहे आपली 15 इंच. तर 15 इंचासाठी मी हे बघा इथून अशी मोजणार आहे अशा पद्धतीने आणि इथे मी एक लाईन आखून घेणार आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, जर तुम्हाला पेपर पॅटर्न शिकायचे असतील, कसे काढायचे आहेत ते बघा, बऱ्याचशा मैत्रिणी काय करतात, विकत पेपर पॅटर्न घेतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे प्रॉब्लेम्स येतात. उंची कमी जास्त करावी लागते, घडी कधी कधी कमी जास्त करावी लागते. तर हे प्रॉब्लेम्स तुम्हाला येऊ नये त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला डायरेक्टली पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे हे शिकवलेलं आहे. तर कटोरी पेपर पॅटर्न मी तुम्हाला शिकवलेले आहेत आपल्या चॅनलवरती 28 ते 50 छातीपर्यंतचे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आपल्या चॅनलवरती फक्त सर्च करायचं आहे 28 चेस्टचं कटोरी पॅटर्न, लगेच तुमच्या पुढे सर्व काही आपले व्हिडिओज दिसून येणार आहेत. तर आता इथे बघा मी घेतलेले आहे उंची, आता इथे मी घेणार आहे शोल्डर.
इथे मी शोल्डरचं माप घेतलं. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे मुंड्याचं माप काढायचं आहे. तर मुंड्याचं माप काढण्यासाठी मी इथे घेणार आहे कॅल्सी. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, चेस्ट आपली किती आहे 36ची, तर 36 भागिले 6 करायचे आहे. उत्तर येणार आहे आपलं 6 इंच. याच्यामध्ये आपल्याला प्लस करायचे आहे 0.50 म्हणजे अर्धा इंच. तर इथे आपलं उत्तर येणार आहे 6.5 म्हणजे 6.5 इंचाचा आपला इथे मुंड्याचं जे माप आहे ते येणार आहे. आर्महोलचं माप इथे आपलं 6.5 इंच येणार आहे. तुम्हाला पण अशाच पद्धतीने संपूर्ण मेजरमेंट काढायचं आहे. म्हणजे बघा, जर समजा तुमचे चेस्ट असेल 40 इंच तर त्याला पण तुम्हाला सहावा भाग करायचा आहे. मी तुम्हाला एक करून दाखवते. बघा, समजा जर तुमचं मेजरमेंट आहे 40 इंच चेस्ट असेल तुमच्याकडे आलेली, तर 40 भागिले 6 करायचे, उत्तर येतं आपलं 6.6. हे बाकीचे 6 सगळे सोडून द्यायचे, जे फर्स्ट वाला आला आहे ना ते आपण पकडणार आहोत. 6.6 इथे आलेला आहे, याला आपल्याला प्लस करायचं आहे 0.50 म्हणजे अर्धा इंच इथे आपण प्लस करणार आहोत. तर इथं आपलं उत्तर येणार आहे 7.1. म्हणजे हे बाकीचे जे 6 आहे ते सोडून जो फ्रंटवाले जे माप आहे ते आपण इथे घेणार आहोत. म्हणजे 40 साठी आपलं जे माप येणार आहे ते येणार आहे 7.1 आर्महोलचं. आता इथे 34 छातीसाठी माझं जे माप आलं आहे ते आलेलं आहे 6.5. तर मी इथून काय करणार आहे, इथे मी रँडमली घेतलं आहे शोल्डरचं माप 5.5 इंच, इथून खाली मी घेणार आहे 6.5. 6.5 इंच इथे आर्महोलचं माप आलेलं आहे माझं, तर इथे मी 6.5 इंच टाकणार आहे आणि याला मी लाईन आखून घेणार आहे. तर बघा, ही मी लाईन इथे आखून घेतली आहे. याच्यानंतर इथून आपण घेणार आहोत चेस्टचं माप. तर चेस्ट किती आहे 9, 9चा आपल्याला चौथा भाग, चेस्ट किती आहे 36, तर चेस्ट किती आहे 36, तर 36चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर चौथा भाग येतोय आपल्या इथे 9 इंच. तर इथे मी 9 इंचावरती मार्किंग केली आणि पुढे मी घेणार आहे एक्स्ट्रा 1.5 इंच, जे की माझे असणार आहेत मार्जिनसाठीचे. ठीक आहे, संपूर्ण पॅटर्न मी इथे काढणार नाहीये, फक्त आर्म होल्सच तुम्हाला इथे व्यवस्थित समजावून सांगणार आहे. तर इथे ही लाईन मी ड्रॉ करून घेतली आहे. आता काय करायचं आहे, आर्म होल जे आहे त्याला आतमध्ये अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे मी अर्धा इंचावरती मार्किंग करून घेतली आहे आणि हेच आपल्याला वरती असं जॉईन करून घ्यायचं आहे. हेच मी वरती जॉईन करून घेतलं. आता इथे काय करायचं आहे, ह्या पॉईंटपासून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे, जिथे आपला आतमधला पॉईंट आलेला आहे तिथून. इथून मी 1 इंचावरती इथे मार्किंग करून घेतली. तिथून पुढे मी घेणार आहे 0.75 इंच. हे 0.75 इंच घेतल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे अशा पद्धतीने आणि बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. बऱ्याच वेळेस काय होतं बघा, आपलं इथलं जे माप आहे ना हे चुकून जातं, हे कमी जास्त होतं. त्यामुळे जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की आपले आर्महोलच्या समस्या बऱ्याचशा वाढून जातात. याचे कारण काय आहेत आणि उपाय काय आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ब्लाऊज तयार झाल्यानंतर काय करायचं आहे. परंतु कटिंग करण्या अगोदर आपल्याला हे अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, म्हणजे आपल्याला पेपर पॅटर्न काढताना ही मेथड यूज करायची आहे. सिंपल आहे. इथून आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे आणि इथून पुढे घ्यायचं आहे 0.75 इंच. ठीक आहे. जेव्हा पण आपण हे कटिंग करणार आहोत तर अगोदर आपल्याला हा बाहेरचा जो आकार आहे हा कटिंग करायचा असतो, कारण की डबल फोल्ड पेपर घेतल्यामुळे इथे दोन्ही पण पार्ट आपले निघतात, मागचा आणि पुढचा. ठीक आहे. तर अगोदर हा बाहेरचा आकार मी कटिंग करून घेते, त्यानंतर जो आतला आकार आहे मागचा पार्ट बाजूला काढून टाकायचा आहे, मग आपण पुढच्या पार्टचा हा आतला जो आकार आहे हा कटिंग करायचा आहे. ठीक आहे. अंतर आपलं एवढंच असलं पाहिजे, म्हणजे आपलं जे काही आपल्या आर्महोलच्या ज्या समस्या येत आहेत त्या आपल्या कधीच येणार नाहीयेत. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण अशा पद्धतीने आर्महोलचं कटिंग करायला शिकलो आहोत. छातीच्या मापानुसार आपल्याला जसे आपली चेस्ट असणार आहे, चेस्टनुसार आपलं प्रत्येकाचं वेगवेगळं आर्महोलचं कटिंग येणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे आणि म्हणजे आपले जे ब्लाऊज आहे ते अगदी परफेक्ट बसणार आहे. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की जसं की आपल्याकडे कस्टमर येतात आणि आपल्याला सांगतात की तुम्ही माझं ब्लाऊज बिघडवून टाकलेलं आहे, ज्यामध्ये फक्त अगदी छोट्याशा रिंकल्स असतात, बाकी त्याच्यामध्ये काहीच नाही राहत, तरीसुद्धा कस्टमर आपल्याला अशा पद्धतीचे उत्तर देतो की तुम्ही माझं ब्लाऊज बिघडून टाकलेलं आहे. तर ह्या सर्व समस्यांचं जर निराकरण करायचं असेल तुम्हाला तर मैत्रिणींनो, आम्ही तुमच्यासाठी एक ऑनलाईन कोर्स पण लॉन्च केलेला आहे. जर तुम्हाला ऑनलाईन कोर्स जॉईन करायचा असेल आमचा तर 3 मार्चपासून आमचा ऑनलाईन कोर्स चालू होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लाउजेस शिकायला मिळणार आहेत, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत 15 प्रकारचे ब्लाउजेस, ज्याच्यामध्ये तुम्हाला गळ्यांचे डिझाईन शिकायला मिळणार आहेत, स्लीव्हचे डिझाईन शिकायला मिळणार आहेत आणि रोजच्या रोज आपला हा क्लास असणार आहे. म्हणजे 3 मार्चपासून जो क्लास सुरू होणार आहे तो 2 महिन्यांचा आपला क्लास असणार आहे. त्याची फी अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी अशी असणार आहे. तर तुम्हाला जर आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे गुगल प्ले स्टोअरवरती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघा, तिथे क्लिक करा लिंकवरती आणि ॲप डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथे सर्व काही डिटेल्स मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर जर तुम्हाला आमचे क्लासेस जॉईन करायचे असतील, कारण तिथे तुम्हाला सर्टिफिकेट पण प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तर जॉईन करायचं असेल तर नक्की तुम्ही जॉईन करू शकताय. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.